तुमची लायकी नसल्यामुळं, तुम्हाला कामधंदा नसल्यामुळं, तुम्हाला मॅनर्स नसल्यामुळं, देवानं तुम्हाला बुद्धी दिली नसल्यामुळं, देवानं दिलेला मेंदू त्याचा वापर करायची ताकद नसल्यामुळं, तुमच्या आई बापाने तुम्हाला शहाणपण न शिकवल्यामुळं आणि समाजात तुमचे दोस्त पण तुमच्यासारखे नालायक असल्यामुळं अनेक लोक असे दिसतील की त्यांना असं वाटतंय मी म्हणजे चार्ली चॅपलिनच आहे किंवा त्या ब- लय मोठा हिरोच आहे. केव्हाही कुठल्याही ठिकाणी अपघात झाला तर चूक कोणाची आहे, काय आहे, कशामुळे अपघात झाला काही बघायचं नाही. डायरेक्ट असं भूतासारखं त्या ड्रायव्हरलाच मारायचं. अरे मूर्ख माणसानो, तो ड्रायव्हर कदाचित तुमचा पाहुणा निघू शकतो, कदाचित तुमच्या जवळचा नातेवाईक निघू शकतो, कदाचित मित्रांनो तो मोठ्या खानदानमधला निघू शकतो की त्याच्या बापाला जर समजलं ना तुम्हाला असा चिलटाला मारलं का मारतील चिलटाला. अशा पावरबाज माणसाचा पण निघतो आणि तिथं तुम्ही उगीच त्या ड्रायव्हरला मारता. अरे अपघात आहे रे, अपघात अपघातच आहे. तुम्हाला मारायचा अधिकार कोणी दिला? तुम्ही कुठं हिरो बनायला चाललाय? अरे तुमची तेवढी लायकी आहे का? अरे तुम्ही जर दुसऱ्याच्या गावात गेला आणि तुम्हाला जर कुत्र्यासारखा हाणला तर आहे का दम तुमच्यात? जे मारतात ना त्यांना माझी हे माझा प्रश्न आहे, त्या ड्रायव्हरला मारतात ना, निष्पाप ड्रायव्हरला, कुत्र्यासारखं तुम्हाला मारलं तर चालेल का रे? हा का बुक्क्या काय घालताय, नाक काय फोडताय? अरे वा, मी एक सांगतो तुम्हाला, तमाम भारतामध्ये गाडी घेऊन तो ड्रायव्हर आपल्या परिवाराला जगवण्यासाठी तो बिचारा घरातनं महिना महिना दोन दोन महिने बाहेर पडलेला असतोय. तुम्ही बोंबल भाडे, बोंबल भाडे म्हणतो मी तुम्हाला, तू कोणा तुम्ही बोंबल भाडे, तुमची लायकी नसल्यामुळं, तुम्हाला कामधंदा नसल्यामुळं, तुम्हाला मॅनर्स नसल्यामुळं, देवानं तुम्हाला बुद्धी दिली नसल्यामुळं, देवानं दिलेला मेंदू त्याचा वापर करायची ताकद नसल्यामुळं, तुमच्या आई बापाने तुम्हाला शहाणपण न शिकवल्यामुळं आणि समाजात तुमचे दोस्त पण तुमच्यासारखे नालायक असल्यामुळं तुम्ही ही वाईट कृत्य करता. अरे त्याच्यासाठी नियम आहेत, कायदे आहेत, पोलीस आहेत, त्यांना बघतील ना. <clears throat> अरे तुम्ही कुठनं हिरो लागून गेला? अरे समजा तुमच्या माराच्या ना एखाद्या ह्यानं त्या ड्रायव्हरचा मृत्यूच झाला तर तुमचं घर पाक बर्बाद होईल, बर्बाद.
आपल्याला सोडवायला कोण कुत्रं पण येणार नाही, कुत्रं, कारण आपली लायकीच नाही ना. म्हणूनच आपण एक कृत्य करतो ना. आपण आपल्या लायकीत राहावं, आपल्या टप्प्यात राहावं. मी तुम्हाला हे पोट तिडकीनं का सांगतोय? अरे कित्येक ड्रायव्हर लोकांना तुम्ही मारता रे, का मारता रे? अरे तो एवढ्या लांब आलेला असतोय, त्याच्या पाठीमाग कोण असतं रे? कोण असतंय सांगा ना. कुठनं असतोय, कसा असतोय, कुठल्या गावचा आहे, कुठल्या राज्यातला आहे, कुठल्या जातीतला आहे, कुठल्या धर्मातला आहे, काय त्याची परिस्थिती? अरे ड्रायव्हर म्हणजे गरीब आहे रे. अरे तुम्ही पण हराम करून ड्रायव्हर होशील की कुठं तू स्वतःची तर गाडी घेऊन जाशील नाही कुठतरी, किंवा कुठल्या जर मित्राची मागून घेऊन जाशील नाही. आणि असंच जर तुमच्या हातनं काहीतरी चूक झालीच आणि तुम्हाला असं कुत्र्यासारखं हाणला तर त्याला कसं वाटेल? मग आम्ही आमच्यासारखं एखादं म्हणा, आता कसं वाटतंय, गॉडगॉड वाटतंय, आता कसं वाटतंय, गॉडगॉड वाटतंय. ही वेळ आणू नका. आहे वर, वर बसलाय देव आहे हिसाब करायला. तुम्ही मस्ती करत असाल तर कुठेतरी मस्ती उतरवायला पण देव आहे, कुठेतरी प्रसंग येईल. म्हणून मी हात जोडून विनंती करतोय रोज एक विषयाच्या माध्यमातनं की जी लोक जी लोक या पृथ्वीतलावर अपघात झाल्यानंतर त्या ड्रायव्हरला मारहाण करतात, त्या ड्रायव्हरला मारहाण करू नका. तुम्ही त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या, पोलीस त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई करतील. तुम्ही एखाद्या मनुष्याला मारू नका. तो गरीब असेल, श्रीमंत असेल, कसाही असेल रे, पण त्याचाही जीव आहे, तोही मनुष्य आहे. कोणीही स्वतः जाणून बुजून अपघात करत नाही, तो होत असतो, तो विधिलिखित असतो. त्यामुळं कृपया मी हात जोडून विनंती करतो या ड्रायव्हर बांधवांच्या वतीनं. मी बिन गाडी चालवतो माझी स्वतःची, मी पण एक ड्रायव्हर आहे. तर कोणालाही मारू नका, अपघात समयी मदत करा. मग तो ड्रायव्हर असो वा अपघात झालेला पेशंट असो, त्यांना मदत करा, ही कामगिरी करा, पण चुकीचं वागू नका. मी रोज एक नवीन विषयाकडे विनंती करतोय. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.